तथागत Buddha की ज्ञान स्थली होने के कारण बोध गया में बौद्ध धर्म के अनुयायियों के लिए जो बहुत महत्वपूर्ण स्थल है सर, इस स्थल पर अवैध कब्जा हटवाकर बौद्ध धर्म के अनुयायियों को सौंपा जाए। उनमें बड़ी चिंता, देश विदेश से लोग आते हैं तो यहाँ हमारे देश की छवि भी खराब हो रही है। और अभी बारह
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आता वैश्विक स्तरावर पोहोचलेले आहे, परंतु आपल्या समाजातील काही गद्दार लोक हे आंदोलन यशस्वी होऊ नये म्हणून प्रयत्न करत आहेत. यामध्ये बौद्ध भिक्षू देखील आहेत. या बौद्ध भिक्षूंना महाबोधी कमिटीने करोडो रुपये देऊन विकत घेतलेले आहे आणि हे लोक जे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन करत आहेत ते आर एस एसचे आहेत, आर एस एसच्या इशाऱ्यावर काम करत आहेत, अशा प्रकारचा खोटा अपप्रचार करत आहेत. जर आंदोलन करणारे लोक आर एस एसचे कार्यकर्ते असते तर त्यांनी हे आंदोलन कधीच उभे केले नसते. हे आंदोलन यशस्वी होऊ नये, या आंदोलनाची दिशा बदलावी यासाठी हे लोक प्रयत्न करत आहेत. अशा भिक्षूंपासून, अशा गद्दारापासून आपण सावध राहिले पाहिजे. आपल्या समाजातील लोक गद्दारांना सामील आहेत, आपल्या विरोधकांना सामील आहेत, म्हणूनच आपल्यावर अन्याय अत्याचार वाढत आहेत. मित्रांनो, महाबोधी महाविहार येथे ब्राह्मण लोकांचा पूर्वी कब्जा नव्हता, परंतु इंग्रज लोकांनी हे मंदिर शोधून काढले. हे बुद्धांचे विहार आहे हे ब्राह्मण लोकांना कळाले आणि ते त्यांनी आपले मंदिर बनवले आहे. महाबोधी महाविहाराच्या बाजूला दोन्ही मंदिर त्यांनी बांधलेले आहे. सम्राट अशोक यांच्या राजवाड्यावरती त्यांनी कब्जा केलेला आहे. त्या राजवाड्यामध्ये अनेक राजांची तथागत बुद्धांच्या सुवर्ण मुद्रा आहेत, अनेक शिल्प तिथं कोरलेले आहेत. अशोकांचा खजाना आहे, त्यावरती महंत लोक कब्जा करून राहत आहेत. तसेच बुद्धांच्या मूर्त्यांना शिवलिंग करण्याचे डाव चालू आहे, स्तूपांना शिवलिंग करण्याचे डाव चालू आहे. बुद्धांच्या मूर्तींना शेंदूरपासून ते देव बनवत आहेत. हे सर्वांच्या समोर चालू आहे. आणि जोपर्यंत महाबोधी महाविहार कमिटीमध्ये महंत लोक असतील, ब्राह्मण लोक असतील, तोपर्यंत असंच होत राहणार. विदेशातून जो काही निधी डोनेशन मिळते त्यावर देखील यांचा कब्जा आहे. बौद्ध लोकांना कोणत्याही प्रकारचे अधिकार दिले जात नाही. एकोणीसशे एकोणपन्नास सालचा बी टी ॲक्ट यामुळेच, या कायद्यामुळे यांना अधिकार मिळालेले आहे. जोपर्यंत हा कायदा रद्द होत नाही तोपर्यंत महाबोधी महाविहार बौद्धांना मिळू शकणार नाही. पोलिसांनी आंदोलनाला बसलेल्या बौद्ध भिक्षूंना त्यांची हकालपट्टी करून महाबोधी महाविहारापासून दोन किलोमीटर लांब आंदोलनाला त्यांना बसवलेले आहे आणि उन्हातान्हात ते लोक आंदोलन करत बसलेले आहेत. आता Akash Lama आणि अन्य बौद्ध भिक्षू संपूर्ण भारतभर प्रवास करून या आंदोलनासाठी जनजागृती करणार आहेत. तसेच विदेशामध्ये देखील हे आंदोलन पोहोचल्यामुळे विदेशातून देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला या आंदोलनासाठी पाठिंबा मिळत आहे. भारतातील मीडियाने जरी ही बातमी प्रसारित केली नसली तरी विदेशामध्ये ही बातमी प्रसारित झालेली आहे.
भारतभर लाखोच्या संख्येने महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आपण निदर्शने केली पाहिजे, रॅली काढली पाहिजे. कोर्टासमोर, सुप्रीम कोर्टासमोर, हायकोर्टासमोर, जिल्हाधिकाऱ्यासमोर, मंत्रालयासमोर आपण निदर्शने केली पाहिजे. तरच या देशातील झोपलेल्या मीडियाला जाग येईल आणि या बातमीला ते कव्हर करतील. मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये महाबोधी महाविहार मुक्तीसाठी निदर्शने करण्यात आली. बौद्ध भिक्षूंच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी असो, भीम आर्मी असो, यांना सोबत घेऊन या आंदोलन करण्यात आलेले आहे. लडाखमध्ये देखील लाखोंच्या संख्येने बौद्ध भिक्षूंनी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आणि एकोणीसशे एकोणपन्नास बी टी ॲक्ट कायदा रद्द व्हावा अशी घोषणा देत रॅली काढलेली आहे. Vilas kharat यांनी येत्या सहा मार्च रोजी विशाल महारॅलीचे आयोजन केलेले आहे. महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी हे आंदोलन सध्या पुढे जात आहे. मित्रांनो, दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भिक्षू सुमित रतन, भिक्षू Akash Lama आणि अन्य बौद्ध भिक्षू यांच्या नेतृत्वाखाली बोधगया महाविहार मुक्ती रथ यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. दहा मार्चला प्रारंभ होणार असून अठरा मार्चला समापन होणार आहे. नऊ दिवस हा जनसमर्थन यात्रा चालणार आहे. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी जनसंपर्क, जन समर्थन वाढवण्यासाठी आंदोलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
जब तक सूरज चांद रहेगा, एक दो तीन चार, एक दो तीन चार, एक दो तीन चार.
मित्रांनो, बोधगया येथील बौद्धांचे पवित्र स्थळ महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात यावे या मागणीसाठी देशभरात सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सोमवारी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाने शहरवासियांचे लक्ष वेधले. दिवसभर चाललेल्या आंदोलनात भिक्षू संघासह बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अखिल भारतीय भिक्षू संघाचे अनुसंघनायक भदंत बोधिपालो महास्थवीर यांच्या नेतृत्वाखाली सकाळी दहा वाजता महाधरणे आंदोलनाला सुरुवात झाली.
भिक्खूंनी, शासन प्रशासनाने बौद्धांच्या भावना गांभीर्याने घ्याव्यात. ही लढाई अनंत काळापासून सुरू आहे. आता महाबोधी महाविहाराचा प्रश्न देशच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर गांभीर्याने चर्चेला आला आहे. त्यामुळे बौद्ध अनुयायांनी संघटितपणे रस्त्यावरील लढाईसाठी सिद्ध व्हावे याकडे लक्ष वेधून महाबोधी महाविहाराचा इतिहास, रचना, महत्त्व, सध्या होत असलेली विटंबना याबद्दल मार्गदर्शन केले. मित्रांनो, अत्यंत एक महत्त्वपूर्ण बातमी आलेली आहे की राजस्थान पत्रिकामध्ये एक बातमी छापून आलेली आहे. त्या बातमीमध्ये असे लिहिण्यात आलेले आहे की अयोध्या येथे उत्खननमध्ये सापडलेले जे अवशेष होते ते बौद्ध अवशेष होते, त्याचा संबंध बौद्ध धर्माशी होता असे उघडीस आलेले आहे. आणि यावरती बेकायदेशीररित्या कब्जा करून हे मंदिर बांधण्यात आलेले अशा प्रकारची बातमी राजस्थान पत्रिकामध्ये छापून आलेली आहे. ते आपण स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, प्रतिक्रांतीवादी मंदिरांमध्ये फोटो काढू देत नाहीत, मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊ देत नाहीत. याचे कारण हेच आहे की ते मंदिर बुद्धाचे मंदिर आहे हे लोकांना कळू नये. त्या मूर्त्या देवांच्या देवींच्या नसून बुद्धांच्या आहे ते कळू नयेत, म्हणूनच हे लोक मूर्त्यांना शेंदूर फासतात, त्यावर कपडे घालतात, त्याच्यावरती दागिना घालतात, कारण की या मूर्त्यांचे मूळ रूप झाकून राहावे आणि लोकांना हे कळू नये की या वास्तविक बुद्धांच्या मूर्त्या आहेत. मित्रांनो, पोलिसांनी बौद्ध भिक्षूंना मारहाण केली. बऱ्याचशा बौद्ध भिक्षुणींना त्यांच्यासोबत गैरवर्तन केले, विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. Akash Lama या विरोधात तक्रार करणार आहेत. या विरोधात पोलिसांच्या या गैरवर्तनाबद्दल त्यांनी एफ आय आर नोंद केलेली आहे. बौद्ध लोकांचे हक, मूलभूत हक्क अधिकार हिरावून घेण्याचा हे षडयंत्र आहे, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. Vilas kharat आणि Akash Lama यांच्या नेतृत्वाखाली महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आपण सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. आम्ही देखील आमच्या चॅनलच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय बौद्ध संघटनांना याविषयी माहिती देत आहोत. त्यांच्याकडून देखील आपल्याला पाठिंबा मिळत आहे. लाखोंच्या आणि करोडोंच्या संख्येने बोधगयात आपण महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये सहभाग घेऊन हे आंदोलन यशस्वी केले पाहिजे. मित्रांनो, आमच्या चॅनलवरती तुम्हाला महाबोधी महाविहार आंदोलनाविषयी लेटेस्ट अपडेट्स ही मिळतच राहतील. तरी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी यांनी देखील महाबोधी महाविहार मुक्ती संदर्भात एक खूप मोठी भूमिका साकारलेली आहे. Prakash Ambedkar यांनी देखील आपल्या फेसबुक वरती एक पोस्ट शेअर करत म्हटलेले आहे की मैं बिहार के बोधगया में महाबोधि महाविहार मुक्ति आंदोलन पर बहुत करीब से नजर रख रहा हूँ. महाबोधि मुक्ति आंदोलन के लिए बौद्धों से बहुत बड़ा समर्थन मिल रहा है. वंचित बहुजन आघाड़ी और भारतीय बौद्ध महासभा दोनों ने आंदोलन को अपना पूरा समर्थन दिया है और आंदोलन के लिए हर संभव मदद करने का वादा किया है. विदेशों में भी बौद्धों से समर्थन मिल रहा है, लेकिन मोदी के नेतृत्व वाली सरकार ने बौद्धों के विशाल आंदोलन को अनदेखा और अनसुना कर दिया है. प्रकाश आंबेडकरांनी या प्रकारची पोस्ट शेअर केलेली आहे. वंचित बहुजन आघाडी देखील या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग आहेत. Vilas kharat यांनी Prakash Ambedkar यांचे आभार मानलेले आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.